अबे तोणी हमार हरिभक्ती परायण प्रभु महाराज आचे तराती आपणेन संभळाये, असे तराती हमार हरिभक्ती परायण शेषरावजी महाराज आपणेन आचे तराती बापूर भजन आपणे ये भजनेर रूपेती गायवो। बापूर चालेम कोनी गायवो, आपणे चालेर माई, नवी चालेर माई आचे तराती उपदेश किदे। ए ठिकाणी प्रिया दुःखेरो कार्यक्रम छ। हमार मामाजी आपणे माईती जाणताणी आज 14 दन वेगे। एक माईक रूपेती दुःख छ, परंतु दुःख करेसरी काही बाब छेई। हमार मामाजीरो खूप काही वय वेगो तो, जवळपास 100 वर्ष वेगे ते। आणि 100 वर्षरो बापूजी आपणे माईती चलेगो तर दुःख काही करेर छ। हा, साधू संत के, येन मृत्युलोक कच, जो जन्मेन आयचो मरेवाळो छ। येथे उरो नाही आले अवतार, येरते पामर जीव किती। रामे सरीक आत थांबे कोनी, कृष्ण सरीक आत थांबे कोनी, राम हम कृष्ण दिट्टे कोनी, हम सेवालाल महाराजेन दिट्टे कोनी, सेवालाल महाराज सुद्धा या ठिकाणी थांबे कोनी। हमार नजरे समोर मनक्यारो देव बणगे ईश्वरसिंग बाबा। नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती। जे देवची हो म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे। मनक्यार देव बणस। ईश्वरसिंग बाबा आपणे समोर देव बणगे आणि उंदून सुद्धा थांबताय कोनी। महान तपस्वी रामराव बापू मनक्यारो देव बणे, उंदून सुद्धा थांबताय कोनी। शिवचरण बाबा आपणे डोळा समोर, तरी उंदून थांबताय कोनी। मृत्युलोक कच येन। उपजलिया पिंडा मरण सांगाते। करताणी जना आयुष्यर दोर तुट जावच, जना ते ती प्रत्येकेन जाणवच। तुटला आयुष्याचा दोरा, येर वाहू गा पसारा, टाकुनिया पळती रांडा पोरे, अंती होती पाठ मोरे। करताणी अतेती जाणवच। वशे तराती हमार मामाजी, हमार ससरो अतेती चलेगे। ये बातेर दुःख न करता ना एक सोहळा मानेर छ। देह पाचाचा आणिला उसना, शेकी ज्याचा त्याला देणे लागे। आपण उसना लायचा, ई जेर जेन देणो छ, देतो वेळस का रोयेर छ, ओन एक पवित्र सोहळा समजनताणी, ई एक आनंदेरो सोहळा समजेर छ, माई दुःख न मानता, ये दुःखेन पुटेलार फेकेर छ।
असी जाग आजार बादेर माई फक्त शिकेन मळच। काई शिकेन मळच? एक दन हानो हमारा भाल प्रभु महाराज के आपणेनी जाणो छ एक दन, हमारा शेषराव महाराज बी के आपणेनी जाणो छ। जायेर छ आतेती तुका म्हणे एक मरणची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे। आचो आणि भला दीच वाते लार रेवाळी छ। ये शरीरे कंती शरीर नाशिवंत छ, नाशवान छ। नाशिवंत देहेल नासेल हा जाणा, का रे उच्चारणा रामनाम। एक दन नाश जावळो छ, पण ये नाश के कंती अविनाशेर प्राप्ती करन लेतो आवच। करताणी ये शरीर दुसरो काही वेईनी भिया। शरीराची होय माती, अंती कोणी न येती संगाती, सारी अवघी कामे खोटी, अंती जाणे मसनवटी, गोत घरे टाकुनी सारी, शेवटी गावाच्या बाहेरी, गण आणि गोत उपाय नाही हो चालत। कतराई काही रेते कोई कवडाई रे, तो आत कोई छडावाळो छेई चा। करताणी हमार मामाजी आपणे माईती चले गे आणि उंदूर आज पुण्यतिथीरो आपणे गंगा पूजनरो कार्यक्रम छ। तेरवी काल वेगी, तेरवी कतो काल वेगी, काल नेवत करनाके आणि एके साधारण मनक्यारे गंगा पूजने परिया संतेर पग पडच, ई सेती मोठ वात छ, भाग्यवान छ समजेरो, कारण की जुने काळेम हमार ससरो बापुरो पुजारी छे तो बापुरो शिष्य तो। हा, माऊली बापून कोनी मालम ये, पण जेर तेरवी छ आज, जेर गंगा पूजन छ, ये हमार ईश्वरसिंग बापूर भक्त वेत्ते। करताणी आज वो प्रेमेर दोरा खेचन लायस माऊली बापूने ठिकाणे प्रिया। हो। तम हम सेवेन साधारण छा, तम हम से सेवेन साधारण छा, आपणे पेक्षा वर्ग श्रेष्ठ छ, वन साधक कच वन, वन साधू कच साधू। आपण से साधारण, आपणे पेक्षा श्रेष्ठ छ, वन साधू कच। साधू पेक्षा वर्ग श्रेष्ठ छ, वन साधक कच। साधू म्हणजे छोयन धोयेवाळो, काम क्रोध मचमचर जन धोतो बेटो छ, नौकरच छ, वन साधू कच। साधू, छोयन धोतो बेसो वन साधू कच। साधू पेक्षा श्रेष्ठ वर्ग छ, वन साधक कच। जन छोयन जेरो धाक छ, वन साधक कच, साधक। आणि साधक पेक्षा श्रेष्ठ छ संत। वो संत आज मंडपेर माई हजर छ। हमारे बापूरो कल्याण वेगो हानू केन हरकत छेई चा। करताणी एक थोडशेक संधी मळी छ। माऊली बापू एक ठिकाणी पर हजर छ। उंदरे सातेर माई हमार प्रेमी स्नेही हमार गुरुजी सुद्धा एक ठिकाणी पर हजर छ। मोठे मनक्यार नाम लेव वाटेनी, गुरुजी के ते कळच गोई नी। हा नी।
हमार राम बापू गुरुजी आणि अभी वय छेईचा, ई वय छेईचा, म कन्नई भांडू करू छु, पण मार भांडे रिसच कोन आरी का कोनी कोना। आप बंद कर दासे शेर माई। अब माऊली बापूर परिचय वेगो, तू मत बेजारी उकर। लार खूप काही बीमार पडगी ती। करताणी मार हिसाब रा अब आंगडे बापून बोलाला, पछ आपण चालू करे दा, पण सेवेन के लागे एक फेरी बोलो, जेर बादेम बापू बोलेवाळा छ। चालो। जगज्जननी आदिमाया शक्ती ज्वालामुखी जगदंबा भवानी, कोरूरो सेवा भाया, सेवा भायान प्रार्थना कराय, सेवा भाया, तारे सामू एक जीवात्मा छो, जीवात्मान चिरकाल शांती द, तार पगे कन जागा द करताणी। मन हमार नथु भिया, हमार नथु महाराज, 30 मिनिट चान्स में 20 मिनिट बोलेवाळो छु का, ई कार्यक्रम मारो छ। 20, तार 30, मार 20। <laughs> करताणी भगवान प्रार्थना करा। बोल सेवालाल भगवान
की जय।
ज्वालामुखी जगदंबा देवी
की जय।
संत ईश्वर सिंह भगवान की महान तपस्वी रामराव महाराज संत शिवचरण महाराज की
जय। की जय। जय।
संत माऊली महाराज की
जय।
बाबा रे, समाजेर कुलगुरु श्री सेवादास माऊली, सेवा भायान प्रार्थना करायची, बापू, ई आवडा भला तांडे माईती, ये हमारे धर्मा महाराजेर तांडे माईती एक जीवात्मा तमार सामू आयच, वो जीवात्मान चिरकाल शांती दो, तमार पगे कन जागा दो, अशी भावना बाळगेवाळ छा, ओर कन मांगणी मांगेवाळ छा। तोन काई चायनी बाबला दुसारो, मन दे दे साई। मन दे दे तारे पगेरो आसारो।
बोल, बोल।
मन काई चायनी बाबला दुसारो, मन दे दे साई।
मन दे दे तारे पगेरो आसारो।
मन काई चायनी बाबला
दुसारो, मन दे दे, मन दे दे तारे पगेरो आसारो।
आहो। मन काई चायनी बाबल दुसरो।
वा।
ओन दे देस केन, तारे सामू आयच मार ससरो, ओन दे देस तार पगेर आसरो।
आसरो।
हा। हा। मन काई चायनी बाबला दुसारो, ओन दे देस।
ओन दे देस तारे पगेरो आसरो।
मन काई चायनी
बाबला दुसारो, ओन दे देस, ओन दे देस तारे पगेरो आसरो।
तू मोतीवाळा, तू कळाधारी।
बोल, बोल।
तारे हाते माई बापू विसवेरी दोरी।
बोला, बोला।
तारे बिना देवा दिसेनी दुसारो, ना दे दे साई।
ओ ना दे दे साई, तारे पगेरो आसारो।
मन काई चायनी
बाबा दुसारो, ओ ना दे दे साई, ओ ना दे दे साई, तारे पगेरो आसारो।
ओ हो हो हो। तू मोतीवाळा, तू कळाधारी।
वा।
तारे हाते माई कळा सुतरेरी दोरी। ए प्रभु, तारे बिना कुण तारिय दुसरो, मन दे देस।
तारे पगेरो आसरो।
मार ससरेन दे देस।
हावनी।
तार पगेर आसरो।
वा, वा, वा।
हमार ससरेन सेवा भायार पगे कन आसरो मरणो करताणी हमारो मोटो साडू।
वा।
हमारो सर्जेराव जाधव उंबरदरीकर इंदुरे समती सेच काही। आई वतरा सेच काही। 101 रुपया देन घ्यायचं। म खुश जाय पर मार झिलकरी खुश जाय पर सेवा भाया मार ससरेन आसरो देज वाळो छे। मन काई चायनी बाबाला दुसारो।
मन दे दे, मन दे दे, तारे पगेरो आसारो। मन काई चायनी बाबाला दुसारो, मन दे दे, मन दे दे, तारे पगेरो आसारो।
ओ हो हो हो। मार सेवा भाया, मार ससरेन ओर आसरो देज वाळो छ ओर पगेरो, ओन दे देस तारे पगेरो आसरो, मन मत को। हा, करताणी भजने बापत, हा, हमारो प्रेमी, हमें प्रिय अतोनात प्रेम करेवाळो, घार हिंड्या काशी जे चित्त पिल्ला पाशी असो कनेती प्रेम देवाळो हमारो हरिभक्ती परायण दत्तराव महाराज पाझर तांडा, उंदरे समती 100 रुपये देणगी। धन्यवाद। परसराम मानू जाधव, मार भाई, मार भाई समती। अब वरे समदीन जर जागाच मळरी तो 100 रुपया का कोण दे म्हणतो, मोकल 500 दे म्हणोच काही। <laughs> का? समदी करन वाटेच कोनी रे, समदी करन वाटेच कोनी। फुफा फुफा काहीतरी केव कर, फुफाच नी? फुफा केव कर। आणि वनी समदी वाटो कोनी, बेटार नाही प्रेम दिनो। हा, समदी समदा कळे कोनी, नतर बकळे समदीर वर, वर कसे नाम काढरो छे, वर मुंडा हनवे जावच, पण कना सांभळेन मळो कोनी। हमार परसराम भाऊ समती, हमारे मोठे भिया समती, 100 रुपये देणगी। धन्यवाद, धन्यवाद। बाबा रे, तू सेवालाल, तू गोरमाटी।
सारी दुनियान पुरारो बापू बाटी।
बोला, बोला।
सारी दुनियान एकलो पोसारो, ओन दे दे साई।
ओन दे दे तारे पगेरो आसरो।
मन काई चायनी
बाबा दुसरो, ओन दे दे, ओन दे दे तारे पगेरो आसरो।
ओ हो हो। तू सेवालाल, तू गोरमाटी।
वा, वा।
सारी दुनियान पुरारो बापू बाटी।
अरे वा।
सारी दुनियान एकलो पोसरो।
हा, ओन दे दे तारे पगेरो आसरो।
ये भजने बाबत मोटो बाई तो काई तमारो मोटो बापू। हा। हमारो हरिभक्ती परायण, हमारो प्रभुजी महाराज, उंदरे मोटे बापेन सेवा भायार पगे कन जागा मळणो करताणी, हा, 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। बाबा रे, ये हमारे बापून तीन बेटा छ, परंतु से बेटा भळन पिंडदान किदे, पाच बेटा छ। हमार प्रभु महाराज कलो एक बेटी, एक बेटी कोनी, चार बेटी छ। भजन बोलेवाळो छु म, चार बेटीरो, चार जमाईरो, हा, बोलेवाळो छु। हा, अब तम केना के असे बाहेर नाम के वेळ कशन घालेर छ, आखरी के दो छु। जर सारू केर तू सेवालाल, तू गोरमाटी, सारी दुनियान बापू पुरारो तू बाटी।
वा, वा।
सारी दुनियान एकलो पोसरो।
शाबास।
पच काई मार तोन बोजावळोच काई मार ससरो?
कोनी येवाळो?
हा।
हा।
सेन पोसेवाळा।
हो।
हा, पक्के गोरमाटी बापू तोन बलाव।
बोल, बोल।
देखो, श्रद्धा वन कच, विश्वास वन कच, भक्ती वन कच।
हावनी। वा, वा।
हा। कालच मार आंबरवाडीन कीर्तन येतो, वत रात भरो माऊली बापू भजन करन आयस। गुरुजी बराबरच काई? तम भजन करन डिगरा वत मार बादेम कीर्तन र। कालन वतर आष्टेच नांदेडेर पर, नांदेडेर पर कत तरी काई गामेर नाम?
हॅलो।
कुंटूर, कुंटूर। आज कुंटूरेती प्रवास करते चले आवरेस। याडी सोबतच छ। ये वयर माई प्रवास करणो अतरा सोपा छ, परंतु ये गामेरो विश्वास, ये गामेरो विश्वास हमार मठाधिपती प्रिया। हा, ईश्वरसिंग बाबारो ई पट्ट शिष्यरो गाम छ। हा, जामोळा कतो बापू आज रात धाटो आव।
वा, वा।
करताणी विश्वास करताणी केर छ, पक्के गोरमाटी बापू तोन बलाव।
बोल, बोल।
भगतेरे घर मारो बापू चलो आव।
बोला, बोला।
भगतेरे रोमे रोमे मा वसारो, ओन दे दे साई।
ओन दे दे साई, तारे पगेरो आसरो।
मन काई चायनी
बाबला दुसरो, ओन दे दे, ओन दे दे, तारे बागेरो आसरो।
हो, हो, हो। पक्के गोरमाटी बापू तोन बलाव, भगतेरे घर मारो बापू चलो आव। कुणसो बापू चलो आव? काई अंडर नाही केरो छो, ईश्वरसिंग बापू चलेगो, शिवचरण बापू चलेगो, रामराव चलेगो, कुण क चलेगो करताणी। मारे एक भजन छ।
वा।
हा, एक भजन छ। चांदा चलेगो, सूर्या चलेगो, रेखा एकालो, या बापूरे रूपे मा माऊलीना देखालो। आई।
वा, वा।
चांदा चलेगो, सूर्या चलेगो, रेगो एकालो, या बापूरे रूपे मा माऊली
देखालो।
चांदा चलेगो, सूर्या चलेगो, रेगो एकालो, या बापूरे रूपे मा
माऊली देखालो।
चांदा चलेगो, सूर्या चलेगो, अब रेगो एकलो। अब बापुरे रूपे म माऊलीन धोकलो। हा, वर गादी चलावळो दुसरो रोईनी, वर गादी चलावळो ऊज रच। ऊ फक्त निमित्त रच। कारण की ये सृष्टीरो नेम छ, ये सृष्टीरो नेम छ। हा, येन मृत्युलोक कच, आतेती आपण जाणू लागच। चलेगे रे, चलेगे, चांदा चलेगो, सूर्या चलेगो, पण तमेन हमेन देखेन गादी नकाम छे, गादी जागेर प्रिया छ। जेर सारू केर छ, तांडो तांड हिंडो बापू दिनो एक विचार। खोळा खोळा हिंडो मार बापू करे सारू उदार।
बोल, बोल।
ऊ सीख दिनो आब तरी रा सीखलो।
बापूरे रूपे मा माऊली देखालो।
चांदा चलेगो, सूर्या चलेगो, रेगो एकालो या
बापूरे रूपे मा माऊली देखालो।
ओ, जगेरो बापू करे सारू उद्धार। खोळा खोळा हिंडो, कोनी किदो सोतारो विचार।
वा, वा।
सोतार देरी विचार किदो कोनी?
हा, कोनी किदो।
हा, गुरुजी, हा। राम गुरुजी बापू। हा, बापून एक जागे बेसन खायन मळतो कोनी? मळतो कोनी खायन? वरून पेट भरातो कोनी? हा। अरे परपंचेन लात मारो। कुणसी बातेर विचार कोनी किदो। हा, वर कुटुंब ओतराज पवार घराणा ओतरा परपंच कोनी समजो। ई सारी दुनिया वरो परपंच समजो। आणि सोतार देह झिजातो हिंडो। आणि गामो गाम शिकवाडी दिनो। अरे जना कोनी शिके आब तरी शिकलो। बापुरे रूपे म
माऊलीन धोकलो।
ये भजने बाबत हमार साडू बापुरो जमाई हमार गोपीचंद जाधव पोखरणी तांडा हमारे ससरेन आची जागा मळी चाय करता उंदरे समती 101 रुपया दिनगे। उंदरे सातोसात राम पवार। आंगडे तंटा मुक्ती काई केतो? हमारो राम पवार तंटा मुक्ती अध्यक्ष। सुधो कनी पचा? शेटी ती तार मुंडो गंधारो। आरो पुडी ती गंधारो।
हा, राम पवार, इंदूर सामती 21 रुपया, उंदरे सातोसात तंटामुक्ती कुंडलिक जाधव, हमारो भाई, हा, वो भी समधीच करन के दो। दोई समती 21 रुपया देन घ्यायचं। जेर सारू केरच, अरे जना कोनी शिके, अब तरी शिकलो, हा, अब तरी शिकलो। उच्च दुसरो छेई। हा, ओ मायरो कुछ ज्ञानियाची खूण जाणत असे ज्ञानी, वेदेरो अभ्यास चालूच बुवारो, वेदेरो अभ्यास। हा। जना शिवचरण बापू तो जिम्मेदारी कोनी पडे, एक सुद्धा चौपाई कोनी जमरी ती, म सातेर म हिंड मेलो छु। पण जिम्मेदारी पडगी, जिम्मेदारी कोनी, वो चलेगो नि यम भरागो, हनु केन हरकत छेई। जेर सारू केरच, चांदा चलेगो, सूर्या चलेगो, रेगो एकालो,
या बाबू रे
सोनो चलेगो, हीरा चलेगो, रेगो
एकालो, या बाबू रे रूपे माऊली देखालो।
मत वागो अडाणी, वेजाय हानी।
बोल, बोल।
घरोघर आताणी समजारोच ज्ञानी।
बाबा।
मारो बापू शिकावा तमारा शिकालो।
या बाबू रे रूपे माऊली देखालो।
सोना चलेगो, हीरा चलेगो,
रेगो एकालो, या बाबू रे रूपे माऊली देखालो।
हो, करताणी ए जागे पर संत आवगे, संत जाती शिवावरुनी अन उद्धरती दोन्ही बाजूनी. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. असे संत आवगे बापूरे शेवटेर कार्य प्रिया. हा, उद्धार योग हमारे शेषराव महाराज अबलच को, शेवट तो भला. कोणी काहीतरी केवो. हानुच काही? शेवटचा दिवस गोड व्हावा. हा. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो दिनाच्या माहेरा, भेटी रुक्माईच्या वरा. हो, परिहार झाला अवघा मागीचा दुःखा, अवघा दुःखाचा मागीला. करताणी लारेर दुःख से संप जाव. करताणी मार सेवाभायान प्रार्थना करे, प्रभु, तारे सामू जीवात्मा छ मार ससरेरो, ओन आची जागा दे द। तारे पुटे लार बापू जगदंबी मोठा। कोनी झाला मोरो असो धरती रे पेट। तारे बिना देवा दिसेनी दुसारो, ना दे देस तारे पगेरो। मन काई चायनी बाबाला दुसारो, ना दे देस
तारे पगेरो आसारो।
करताणी, मार बापूर भजन में तो शिव न शक्ती दोई तोन करताणी तार पुटेलार शिवशक्तीर ताकत र। करताणी केर छ, तार पुटेलार जगदंबी मोट, तार सरीको कोनी जन्मो ये धरती रे पेट।
वा।
करताणी ओ भगवानेन प्रार्थना करते हुए आजेरो कार्यक्रम छ। टाइम संपगो? काई संपगो? बाबा रे, करताणी बापू चलेगो, ए परिवारेन दुःख छ। पाच बेटा वनवासी हेगे, चार बेटी वनवासी हेगी, और माहिती बेटीन एकीच वातेर दुःख रच। कशेर दुःख रच बेटीन? एक भजन बोलूचू। 5 मिनिट रे। तुटगो आसरो सुनो दिसाच मायेरो राय, कमी वेगो बेटीरो आयेरो राय। तुटगो आसरो सुनो दिसाच मायेरो राय, कमी वेगो
बेटीरो आयेरो राय।
तुटगो आसरो सुनो दिसाच मायेरो राय, कमी वेगो
बेटीरो आयेरो राय।
तुटगो आसरो सुनो दिसच मायेरो रे, कमी वेगो बेटीरो आयेरो।
आयेरो।
बाबा रे।
हो।
जना याडी आणि बाप चले जावच नी।
वा, वा।
जना बेटीन मायरेर वाट सुनी सुनी लागच।
वा, वा, लागच बा।
मायरेर वाट भुला जाव जू लागच। जेर सारू केर छ। बाबा रे, जते तोणी रच बाप याडी। आऊ वाट बेटीन घडी घडी।
बाबा।
कोई भूको रेनी आत खायेरो रे, कमी
वेगो बेटीरो आयेरो रे।
गो आसरो सुनो दिसाच
मायेरो रे, कमी वेगो बेटीरो आयेरो रे।
जते तोणी रच बाप याडी, आऊ वाटच बेटीन घडी घडी, कोई भूको रेनी आत खायेरो रे, आत खायेरो कोई भूको रेनी। प्रभु महाराज, आत खोडीती खागी तरी ववडी जान केनी म खोडीती खादी करताणी। बाबा रे, जेर सारू केर छ, बापेरी माया छ पेटेमा।
ए बाबा।
याडीरी माया छ ओटेमा।
आहा, हो।
दोई जणारो रच बेटीन आसरो रे।
कमी वेगो बेटीरो आयेरो रे।
उठगो आसरो सुनो दिसाच मायेरो रे।
कमी वेगो बेटीरो आयेरो रे।
हो, बापेरी माया छ पेटेम, याडीरी माया रच होटेम, दोई जणारो रच बेटीन आसरो रे, कमी एगो बेटीरो।
आयेरो।
मार भाई समती उजी, खरोखर बेटीर वाट न मोडाई चाय करताणी हमारो परसराम भिया जाधव उंदोरे समती, मार मोटो भाई उंदोरे समती 51 रुपये देणगी। धन्यवाद, धन्यवाद। बाबा रे, मायरेरी वाट लागा सुनी। अब खबर मारी केनी छेनी।
बोल, बोल, बोल।
गारो सुभाष भजन रोया रोया कमी उठगो आसरो सुनो दिसा हो। करताणी हमार पाची बहीण केर छ, सेवेन एके विचारेती रो, नानक्या ती नानक्या, मोठे ती मोठे रो, मोटो भाई सेपरे लक्ष रकाडणो, एक कुटुंब मायरो, एक खुटे माईती हमार धर्मा महाराज मोटो छ, ए से भाई लक्ष रकाडणो, ए पाची भाई एके विचारेती रेणो, आणि भेनेन काही लागतो रेनी, काही मोटो सो घटाडो लागेनी। सुखे दुखे म वेळे वेळेन, टाइमे टाइमेन, सने सुतेन भेनेर ध्यान करणो, ईज भाईरो कर्तव्य छ। करताणी भेनेन न भूलणो आणि भेनेर वाट ई चालू रकाडणो। अतराज बोलताणी थांब जाऊचू, टाइम संपगोच मारो। जय सेवालाल, जय गोर, जय।